हॅलो हां नमस्कार, नमस्कार, नमस्कार थी थी। एक लक्ष संजय सदाशिव ना काय नाही ऐका ऐक नाही का आयुष्य एकदाच येतं आणि कोणाचं आयुष्य एवढं स्वस्त नाही त्यामुळे तुमचं आयुष्य एवढं स्वस्त नाही तुमच्या भावना मला कळाल्या जे काय असेल ते नंतर बघू ना, ना, ना तुम्ही एकदा मला भेटायला या मग आत्मधन आणि हे आणि ते वर्ण उभी ना तुम्ही जे असेल ते पण हे चुकीचं आहे तुम्ही जरा खाली ह्या मला भेटायला अहो सगळं मान्य नाही एक लक्षात घ्या एक मिनिट मी प्लीज महाराज जी स्पर्धा प्लीज मेहरबानी करून त्यावेळेस पण शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं आणि आम्हाला पण मला पण अपेक्षित नाही तुम्ही या अहो हे चालणार चढ उतार चालत असतात एवढं काय द्या आता लोकशाही आहे नाही नाही एक मिनट तुम्ही माझं ऐका तुम्ही मला भेटायला मी आहे इथं कधी तुम्ही सांगाल हे आता फक्त कसं आहे आमचं अधिवेशन पण चालू आहे तर एवढं एक होतं पंधरा दिवस पण तुम्ही आता मेहरबानी करून डोक्यात दुसरा काय विचार आणू नका आणि माझी माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे पितो घे पितूनच असताना नमस्कार घालतो तुम्हाला असं काही करू नका आज तुमचं कुटुंब आहे ते सुद्धा कुटुंब कुठं कुटुंब आहे नाही नाही तसं नाही त्यांना मग कोण आहे पुढं मला सांगा नाही वेळासारखं त्यांना कोण त्यांनी कोणाकडे बघून जगायचं असं होत नाही ना नाही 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 शपथ आहे तुम्हाला थोडं जे असेल ना तेवढं तुम्ही करा बसून ना अरे नाही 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 ना, काय नको ते डोक्यात आणू नको प्लीज तुझ्या पाया पडतो बघा तसं नाही तसं काय आणू नको जरा उत्तर खाली नाही तर बरं बरं ठीक आहे ओके प्लीज हो हो असू दे काय करू शकले असते का नाही त्यांनी एक दिशा दिली एक विचार दिला एक पुरोगामी विचार दिला लोकांच्या सेवेचा विचार दिला आणि त्यात तुमच्या सगळ्यांचे म्हणजे तुमच्या सगळ्यांचं सिंहाचं वाट आहे महाराजांचं तर आहेच पण त्याचबरोबर जेवढे महा संपूर्ण जेवढे त्यांचे वेगवेगळ्या वे जाती जमातीतले जे लोक होते त्यांनी कधी सर्व समभाव या भाव भावनेत ना ऐका माझं ऐका एक मी तुम्ही बोलू नका दोन मिनटं आहे मला संपूर्ण मग त्या हिशोबाने आज त्यांची तुम्हाला शपथ देतो की तुम्ही येतं खाली उतरा मग आपण बघू बसू नका मार्ग काढू ना एवढं काय पद काय तुम्ही एवढं मला तुमच्या सगळ्यांनी माझ्या तुमच्या मनात मला पद दिलं याच्यापेक्षा मोठं काय मला पद नकोच आहे कुठलं पद पद त्यांनी चला ओके भेटू मग ओके हो ओके ओके कधी पण फोन करणं बाबा कधी ठीक आहे कधी उद्या या ना सातारला मी उद्या या परवा या कुठे तुम्हाला तसं जमळून सोयीप्रमाणे तुम्ही या मी आहे ओके ठीक आहे ओके ठीक आहे